Boss is always right हा नियम नोकरीच्या गरजेतून सगळ्यांना पाळावाच लागतो. याच नियमानं गांजलेले एम्प्लॉई आणि त्यांच्या बॉसची गोष्ट आता आपल्याला दाखवणार आहेत हास्य जत्रेतील हास्य कलाकार.
बरे ए चेंगाट भर की अक्का कमी होण्याच्या लग्नाला घेऊन जायची घरी. भर अक्का भर.
ओ ओ ओ माने, दमाने दमाने. अक्काच्या अक्का बार संपवता काच.
<laughs> तिसरा चाललाय तिसरा.
हा? अरे बाब, हळूहळू. हा हा?
आज थटत नाही मी. कधी नव्हती ऑफिसनं पार्टी दिली आज.
हम्म.
आज किडण्या फुल होईस तोर पिणार आहे मी. आज सोडतच नाही तर. <laughs> भरलाय भरलाय.
काहीतरी आपलं.
राऊत घ्या की लगावायच.
नाही, नको.
घ्या की लगा.
अहो नकोय मला, मला नकोय माने, मला मला इथे यायचंच नव्हतं मुळात. कंटाळा नुसता मला. मला आवडत नाही हो आपला बॉस, पटतच नाही मला.
हम्म.
दारू कशाला राग काढताय का? बॉसनं गाळली होय. दारू प्या की भर यांचा अजून भर भर.
माने नको.
अरे ग बसायला का तुम्ही?
माने
वाय, शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा.
बरं द्या एक थोडासा द्या द्या.
आता काम म्हणलं की चालायचं जो. आता तुमचं काय दोघांचं लगा प्रमोशन होणार आहे, मग काय मी तुम्हाला सर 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 करीत फिरणार सर.
हा. अरे नाही नाही नाही.
<laughs> मग भरला का?
अहो, माने मला सांगू नका प्रमोशन.
अरे भर की पट भर. अंगा असं घ्या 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 घ्या.
अहो द्या बाबा एकदाच काय ते द्या, नका त्याच्यावर ओरडू. या वर्षी प्रमोशन झालं नाही ना आता तर बघा मी राजपूत काय करतो ते.
काय?
अरे बेकार आहे आपला बॉस, बेकार आहे. काय तू वर काय सांगत असेल आपल्याला काय माहिती.
हम्म.
या वर्षी नको उद्या प्रमोशन, लाथच घालतो की नाही बघा.
कशाला नोकरी कशाला लात घालताय आता?
राऊत
अहो नोकरीवर नाही, बॉसला लाथ घालतो बघा कशी.
हो हो,
नोकरीवर कोण घालतो?
राऊत राऊत, जरा हळू बोला,
जाऊ जाऊ, चिल चिल
रिलॅक्स.
बॉस आले ना.
चिल चिल चिल.
हो हो हो
सारे का बाई तुम्ही घ्या की वाईस
हा
सारिका नाही हो, रसिका आहेत ना त्या.
ये रसिक
माने,
सारिका काय?
तिसरा सुरू आहे.
घ्या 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 की तुम्ही.
इतक्यात झाली तुम्हाला? नाही, थंड असेल ना ते मला नको. आज आपलं ते गायचं ठरलंय ना, तर मी खूप प्रॅक्टिस करून आले.
भाऊ
म्हटलं आज कराओकेवर गाणं गाऊयाच
गाणं म्हणणार आहे.
आणि सोबत मी थोडस नाचणार पण आहे.
कुठलं गाणं म्हणणार आहे?
मी <clears throat> दिल चीज क्या है आप मेरी जान ली, आठवत आहे ना?
हा
तेच गाणं गाणार.
तुम्ही म्हणजे लगा डायरेक्ट उंटाचाच मुका घेताय.
अरे ओ माने, अरे काय तुम्ही?
नॉर्मली गाणं आणा की, नॉर्मली गाणं आणा की. हा? कशाला आवाज फटणार नाही तर काय होईल? तुमचा आवाज एक तर आधीच नाकात आहे, ती तुम्ही ती वेगळं गाणं. मी सांगतो गाणं तुम्हाला, नाकातला आवाज गाणं.
गुलाब.
दिल के अरमां
माने
से ते आणा तुम्ही, ते आणा
चांगलं गाणं आहे,
माने वाटेल ते बोलू नका.
मी
चांगलं गाणं आहे.
मी कालपासून खूप रियाज करते, माझा कॉन्फिडन्स घालवू नका तुम्ही, मला गाऊ द्या.
अहो, पण रसिका मॅडम, माने माने तो राघू येणार आहे की नाही पण यांचं गाणं ऐकायला?
राघू कोण?
राघू कोण सांगा मानेला, राघू कोण?
बॉसचं नाव ठेवलंय राघू.
अय्या! राघू,
राघू तो त्या महिन्याच्या मागे फिरत असतो ना सतत, नवीन आली आहे
हा.
हळू बोला.
ती मिस रोजी, मिस रोजी.
ओ.
म्हणून मला पटत नाही तो, म्हणून पटत नाही.
नाही नाही नाही.
एक मुलगी दिसली की गेला लाळ घालत मागे मागे, लाळ
नाही तर काय.
डेंजर आहे हा राघू.
कुठ्या कुठला.
अरे डेंजर म्हणजे मी जेव्हा नवीन नवीन जॉईन झाले होते ना, माझ्या मागे मागे करत होता. मी सांगितलं माझा बॉयफ्रेंड पोलिसात आहे, लांब राहायचं.
नाही नाही नाही, चांगलं आहे, चांगलं आहे.
तेव्हा कुठे गप्प बसलाय
तुम्ही बसा नुसतं कराओके कराओके करत, तो तिकडे कार्यक्रम करून ओके झालाय.
म्हणजे.
Hello everybody, hello,
काय
Hello sir, hello.
please come, please come everyone. Hi Sham, hi, how are you?
हा, cheers cheers.
Cheers, cheers, please, please, cheers, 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 come on
ए भरे बॉसचा भर, बॉस आमचा भर.
Mane, come on boss.
किती बी बास म्हणलं तरी थांबायचं नाही, भरच राहायचं.
माने माने
किडण्या फुल झाल्या पाहिजे त्या किडण्या.
माने माने
तिसऱ्या पेगचे विनोद आहेत ते.
ऑलरेडी तिसरा पेग झालेला आहे.
माने
लवली लवली.
माझ्याच वाटा ती राव.
नाही नाही नाही, तुमचं नाहीये, तुमचं नाहीये.
अरे अरे
बर माझा बर
Miss Rosie, please have it, please have it. Everybody चला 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 चला, सगळ्यांनी चीअर्स करायचं.
बर बर
Come on, come on, come on, come on everybody.
Cheers,
Cheers, cheers, cheers, cheers, cheers.
थांबा थांबा, माझं राहिले. अरे वत की पाटापाट.
Cheers, cheers, cheers. Cheers, cheers, cheers.
हा माझं राहिलं, माझं राहिलं. Cheers, cheers.
I am so sorry everybody, I am so sorry. मला माहिती आहे थोडासा लेट झालेला आहे.
थोडा कुठे लेट झालाय सर? ठीक आहे, पण
नाही नाही, ठीक कसं आहे, ऑफिस असू दे किंवा पार्टी असू दे, लेट झाला नाही पाहिजे, नाही पाहिजे.
Manish time sir, बरोबर आहे, बरोबर आहे.
टाइम is मनी गये, time is money.
Come on Raut, भावना समजून घ्या. टाइम is मनी तर टाइम is मनी, आणि मनी is time तर मनी is time.
घेतो सर, घेतो सर, घेतो
हा,
Thank you sir, thank you, thank you.
So sweet या. ए कमॉन यार, चला घ्या घ्या, पेग घ्या, पेग घ्या. आता सगळ्यांनी बॉटम अप करायचे. कमॉन चला.
सर. नको.
बॉटम एवढूच कुठं बाटली खाली करा, घ्या चार बाटल्या.
नको सर.
माने
Mane,
direct हाणायची
माने,
Mane.
बाट.
नाही नाही,
माने माने दमाने.
थांब काय लगा तुम्ही.
कंट्रोल your self. चला चेअर्स करा पटकन, बॉटम अप करायचे सगळ्यांनी. Come on, come on.
Cheers, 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 एक चीअर्स, चीअर्स.
एक एक मिनिट, एक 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 मिनिट, एक मिनिट, एक
काय झालं सर?
एक मिनिट, एक मिनिट.
काय आलं सर?
रसिकाजी, काय तुम्ही नाही घेतात?
नाही सर, मी जरा गार वगैरे पित नाहीये. आपलाच गायचं ठरलं होतं ना सर, म्हणून.
अरे हा, आज कराओके करायचं ना. Right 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 right.
Yes sir.
एक काम करूया, एक मिनिट, आपण गेम खेळूया.
हा
वेगळा गेम, नवीन गेम, पासिंग the pillow.
अरे बापरे, खूप वेगळा गेम आहे सर हा, खूप वेगळा गेम आहे. आपण खेळूया सर.
एक एक मिनिट, नियम सांगतो.
नियम काय आहेत? नियम काय आहेत सर? हा.
तुमच्या हातात एक पिलो असेल, म्युझिक सुरू होईल. म्युझिक सुरू झालं की प्रत्येकाने पिलो पास करायची आणि ज्याच्याकडे पिलो येईल आणि नेमकं त्यावेळेस म्युझिक थांबेल तो गाणार.
असं असणार आहे?
चालेल चालेल चालेल.
असा गेम आहे हा. ओके सर, चांगलं आहे, चांगलं आहे सर.
चालेल?
फक्त आपल्याकडे पिलो नाही, आम्ही घरी जाऊन आणू का ती? चला चला माने, घरी जाऊया. हा
नाही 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 नाही, घरी घरी नाही.
उशी असेल ना इकडे? हे काय झोपतच असतील झाल्यावर सगळं काम.
मिस रोजी, मिस रोजी, आपण आपल्या ऑफिसच्या कॉन्फरन्स रूम मध्ये पार्टी करतोय, इथे कशी काय उशी असेल मला सांगा?
उशी असेल ना आपल्याकडे?
आपण झोपतो का ऑफिसमध्ये? हा?
मी झोपते, मी झोपते.
लाज पण वाटत नाहीये.
स्वीटहार्ट यार, किती इनोसेंट आहे बघा ना, ती सगळं खरं सांगते. I just like you yeah Miss Rosie, I just like you.
अरे पिलो
किती गोड.
सर, सर चला.
हा हा हा, चला चला. आणि जर आपल्याकडे उशी नसेल, माझ्या रुमालाने हा खेळ खेळूया. या रुमालाने. ओके, बसा सगळे, बसा सगळे बसा.
चालेल चालेल सर.
चलो चलो चलो.
Let the music play.
रोजी इथे बसा, रोजी इथे बसा. श्याम, हा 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 माझा रुमाल. ओके,
गोट्या भर माझा भर.
मी म्युझिक प्लेअर ऑपरेट करणार आहे. Okay, everybody is ready?
Yes.
Let's start the music. चलो, कमॉन. ए एक मिनिट, एक मिनिट. नीट नीट राऊत, नीट खेळायचं, नीट नीट. कमॉन, चलो.
परत परत.
मा मा मा
थांबलं म्युझिक?
अरे थांबलं, अरे थांबलं, अरे काय यार,
मी जिंकली काय? मी जिंकली.
अरे माझ्याकडे याच्या आधी थांबवलं का तुम्ही? अरे मला गाणं म्हणायचं, मी पाठ केलंय गाणं तर.
कुठलं?
जीवा शिवाची बैल जोड.
कमॉन माने, पार्टीमध्ये आपण जीवा शिवाची बैल जोड गातो का मला सांगा?
आमच्या तसलेच गायचं असत.
सर sir sir
तुम्ही इथे शांत बसा. peg घ्या, पेग घ्या.
आम्हाला वाट होईल ते गाणं म्हणतो आम्ही.
जंटलमॅन प्लीज पेग भरा त्यांचा.
sir sir sir, जाऊ द्या, त्याचा बैल उधळलेला आहे.
गोट्या भर की भर.
<laughs> No worries, no worries. Rosie, तू जिंकलेली नाहीयेस. तुझ्याकडे रुमाल आलाय की नाही? म्हणजे you have to sing now. Okay, गाशील?
Okay, गाते गाते गाते.
कमॉन, गा. तर मी तुला माईक देतो. हा तुझा माईक. चलो, कमॉन.
अंतरा गाते, अंतरा.
<laughs> Yes, lovely, such a sweet voice yeah. Come on. तुम्ही प्यायलेला आहात, तुम्ही ताल चुकीचा देताय. थांबा, प्लीज
काय
सर मी गायले सर.
गा, प्लीज गा. काय सुंदर गा Miss Rosie, you have such a sweet voice yeah.
Thank you
sir
काय गोड गाता तुम्ही.
thank
sir sir sir, तुम्हाला खरंच आवडलं यांचं गाणं?
ऑफकोर्स मी फॅन आहे यांच्या आवाजाचा.
अच्छा अच्छा.
सर, फोन आला होता मला, हरजीत सिंगला ऍडमिट केलंय.
हा, कोणाचा?
त्याला कळलं रोजीनं गाणं गायलं, ती धसकाच घेतलाय, ऍडमिट झालं जाऊन स्वतः.
काय काय खरंच?
अहो खरंच तर फोन आला होता.
एनिवे
ठीक आहे ठीक आहे सर, हार जीत तो होती रहती है.
oh my God, oh so lovely यार. हारजीतवर त्यांनी हारजीत असा टाकलेला आहे. <laughs> लवली लवली. मी खरंच सांगतो,
गोट्याभर
कमाल आवाज आहे तुमचा Miss Rosie. I just love it, I just love it.
Thank you, thank you sir, thank you sir.
काय आवाज आहे तुमचा.
खरंय खरंय खरंय. तुम्ही गाण्याचे क्लासेस वगैरे का नाही काढत किंवा शोज वगैरे का नाही करत मिस रोजी?
मी शिकली आहे, कडलक बाईकडे शिकले. 500 रुपये घेतात, 500.
कडलकबाईंनी गाणं शिकवलं का बोलायला शिकवलं, काय केलंय नक्की?
भर की
नाही नाही, पण you have a sweet voice, या स्वीट व्हॉइस. चलो बसा बसा, second round, second round, come on.
Oh my God.
Rajput, NEET खेळायचंय, नीट खेळायचंय, म्हणजे तुम्हाला सुद्धा गाण्याची संधी मिळणार.
Yes sir. हो हो.
Come on everybody, are you guys ready? Raut ready?
Are ready sir.
Yeah, come on, चलो. नीट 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 नीट.
फिरव ना, दे ना, दे ना इकडे त्या माने.
ए oh my God, oh my God, what a coincidence.
मी परत जिंकली, मी परत जिंकली.
हे गप्प आहे. लगा कांड्यावर तुम्ही मला लगा मला गाणं म्हणायचं, मी पाठ केलं माझ्याकडे याच्या आधी मुद्दाम थांबवताय गाणं तुम्ही.
माने
कुठलं
मला गाणं म्हणायचे तर
माने.
माने,
माने माने
गाणं मी कसलं तयारी करून आलो काय?
कुठलं गाणं तयार केलंय तुम्ही?
जीव शिवाची बैल जोडा.
ओ माने,
आई come on come on, yeah lovely lovely. काय काय कमाल. तू बघ मिस रोजी, काय करायचं या कोइन्सिडन्सचं, या
मला म्हणून गाणं
कसला काय
बंधाचं काय करायचं? माझा रुमाल सतत तुमच्याकडे येतोय का? का
स्वतःच म्युझिक थांबवतोय आणि स्वतःच
येत सर, ट्युनिंग आहे, ट्युनिंग. Thank you sir.
गावं लागेल.
गोट्याभर
Sir
sir यांचं एक गाणं गाऊन झालं तर मी गाऊ का एखादं गाणं?
नाही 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 वेंगुर्लेकर, नाही नाही, I am so sorry, पण रुमाल त्यांच्याकडे आलेला आहे, गाणं त्याच गातील.
मला गायचं होतं.
हा ठीक आहे ठीक आहे. रसिका, रसिका, आम्ही ड्युएट गाऊ.
चालेल.
हा
आपण गायचं कुठलं गाणं?
माझं आवडतं, प्लीज मिस रोजी. ओ गॉड, मी काय करू मिस रोजी तुमचं, मी काय करू?
नाही.
काय गोड आवाज आहे यार तुमचा. I tell you, me दशकात ऐकला नाहीये यार असा आवाज.
Oh my God. Thank you sir, thank you,
I just love your voice yeah, I just love your voice yeah.
thank you sir,
Vengurlekar, तुम्ही पण छान गायला आता. लवली.
सर मला तिने तुरुरू पण गाऊ दिलं नाही हो.
ठीक आहे, ठीक आहे, it's
मग
sir, एक गाणं गाऊ दिलं असतं तर मला छान वाटलं असतं सर.
okay. तुम्हाला गायचंय का? बरं, हे घ्या, चला. Stage is yours.
गोट्या भर केला का किडनॅप पूर्ण झाला पाहिजे बर.
खरंच सर?
हो, Yes, of course.
तुम्ही खरंच सांगता? Sir, मला गाऊ देता?
हा, कमॉन कमॉन.
गा पटकन आता,
सर, मी ना परफॉर्मन्स करते हा. म्हणजे मी थोडंसं असं तयारीच करून आले, बसते
हा हा, please.
लवकर कर, लवकर.
हा खाली. हो हो हो.
नाही म्हणायच्या आधी सुरू कर गाणं. चल. Perform
I am so sorry, I am so sorry, I am so sorry, I am so sorry, I am so sorry. एक सगळ्यात महत्वाची गोष्ट, special announcement, everybody, special announcement. Guess काय अनाउन्समेंट आहे?
काय सर?
माने
सर जरी एक एक भरतो सगळ्यांचा.
माने राहू दे.
माने माने माने, अनाउन्समेंट आहे, special announcement, it's a promotion announcement. आज या वर्षी स्पेसिफिकली दोन प्रमोशन्स होणार आहेत, दोन वेगवेगळ्या माणसांची. आणि ज्याला प्रमोशन मिळालेलं आहे, जो झालेला आहे आपला zonal manager, guess who is he? Guess. It's none other than Mister Shyam Rajput.
अरे अरे, thank you sir,
क्या बात है Shyam,
Sir
thank you, thank you sir, thank
क्या बात है, क्या
congratulation,
you, thank you.
बात है.
Congress Congress
वा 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 सर, सर माझ्या स्वप्न होतं सर, ते पूर्ण केलं तुम्ही.
काय?
Congress Congress.
अरे अरे
माने,
माने,
माने असं नको रो.
माने, काय करताय माने?
माने, बरे आहात का तुम्ही?
जाऊ दे, जाऊ दे, चढली चढली.
Calm down, calm down, no problem, no problem, no problem.
ए, नको नको.
Calm down, calm down, calm down, calm down.
मा स्वप्न होतं की तुमच्या केबिनच्या समोर माझी केबिन पाहिजे बा, ते पुरं केलं तुम्ही.
नाही नाही नाही, माझ्या केबिनच्या समोर
हा, आता तुमच्या केबिनच्या समोर झोनल मॅनेजरची केबिन ना.
नाही नाही नाही, तुम्हाला केबिन असणार आहे पण एका वेगळ्या ठिकाणी असणार आहे. माझ्या समोरचं जे केबिन आहे ते आपण देतोय या वर्षीच्या आपल्या नव्या डेप्युटी मॅनेजरला.
हो.
आणि गेस करा कोण आहे deputy manager? Of course, of course, it's Miss Rosie.
Sir, sir, 2 महिन्यांपूर्वी आली हो ती.
Oh come on, 2 महिन्यात त्यांनी त्यांचा प्रामाणिकपणा, त्यांची निष्ठा प्रूव्ह केलेली आहे.
आम्ही
हलकट.
Raut,
Raut, Raut,
Raut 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 Raut
Raut,
Raut,
Raut, नका
Raut, Raut,
मला सांगू नको तू,
नका,
Raut,
मला नको बोलू.
नको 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 नको.
अरे 3-3 वर्ष आपण इथे काम करतो यार,
calm down, calm down.
मग काय
हो हो हो,
मी घाम गाळतो इथे, आपण 24-24 तास आपण ऑफिसमध्ये झोपलोय आणि ही काल आलेली मुलगी
बेटा, चल रिपोर्टिंग कर, चल रिपोर्टिंग कर, रिपोर्टिंग.
Raut, Raut,
मला सांगते.
हे बघा, तुम्ही असं ओरडू शकत नाही माझ्यावर.
ए मी काही करीन तुझ्या जा. काल आली मुलगी मला
राऊत राऊत
एक एक minute.
सांगते.
Raut, you are drunk, please.
Raut का Raut? I am not drunk. मला सांगू नका. हिची कविता, हिचं काय काय हिचं गाणं आवडतंय ना? हिचं गाणं काय छान गाते ही, छान गाते ही.
छान गाते ती.
ही खुर्ची आहे ना अशी अशी हलवा, ह्याच्यात ना आवाज येईल ना तो बरा आहे हिच्यापेक्षा. ही गाते सांगते, डुक्कर बरा गातो हिच्यापेक्षा
राऊत
राऊत,
डुक्कर.
राऊत, राऊत,
राऊत, बिहेव.
ए ती डुक्कर जागे काहीतरी आपलं.
राऊत, शांत व्हा ना, शांत शांत व्हा.
शांत व्हा काय, शांत व्हा यार. इथला कसला आवाज आहे? कुठल्या सूरला
जाऊ
राऊत, राऊत.
होते?
राऊत नाही, राऊत प्लीज शांत व्हा प्लीज.
जाऊ द्या.
तू तर मी तुम्हाला बोलू काय? हा बोला. काय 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 काय?
राऊत, हे बघा लक्षात, मी फायर करीन तुम्हाला.
अरे जा रे, तुला मी फायर केलं रे.
ए, जाऊ द्या ना.
बुरका कुठला?
राऊत शांत व्हा, राऊत शांत व्हा.
यायला कुठे रे? दारू दे रे, दारू दे, दारू दे.
राऊत, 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 काय करता?
मला तू हा मला सांगतो. हे माने, चल रे निघूया रे.
हो हो, राऊत.
आपल्याला काय पार्टी बीट नको. दारू घे तू, दारू
राऊत.
सर सॉरी, सर सॉरी, ते
घे. माने हे घे.
गोटे गोटे भर माझा
राऊत बोला ना तुम्ही काहीतरी.
ए
सॉरी बिरी, आम्ही निघतोय जा.
सर राऊत,
मला नाही काम करायचं. अरे पार्कात जाऊन उदबत्त्या विकेन मी त्याच्यापेक्षा.
माने, माने ऐका जरा, वेड्यासारखं वागतो.
हो माने, चल ना लवकर.
अरे काय करता तू?
काय करतो रे? येतोय माने आम्ही.
क्या बात है! तुम्ही केली नाही केली माहिती नाही, पण आम्ही पार्टी जाम एन्जॉय केली. वा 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 वा, मजा आ गया. बघा हास्यरसिकांचं काय म्हणणं आहे प्रसादा.
धमाल. या अशा कारणांसाठी मी पार्टी देत नाही.
ओ, ओ, ओ.
खूप राडे होतात मग नंतर. म्हणजे आता ज्या व्यक्तीवरून तू हे कॅरेक्टर तुला प्रेरित झालंय नमा, त्या सत्कारमूर्ती मोनल कडलग आज नाही आहेत. पण आता मी मोनलला बोललो तर अनुष्का चिडणार, अनुष्काला बोलवलं पार्टीला मोनल चिडणार, असं घोळ होतो मग.
सगळ्यांना बोलवा तुम्ही.
त्या दोघींना नाही बोललो आमिर चिडणार. माझ्या भावना समजून घ्या की का मी देत नाही पार्टी. एनिवे, सुंदर सादरीकरण. नमा ठार वेडी असतो, ठार म्हणजे एखाद्या कॅरेक्टर उचलायचं म्हणजे ते इतकं ॲक्युरेट उचलतेस तू की त्याच्यात काही फ्लॉज सापडत नाही. Fantastic, super, super.
Thank you दादा.
पृथ्वी, ते ब्लेझर बंद का केलंस तू?
ते खूप ओलं आहे ना, खूप ओल.
उघड. हां, तेच तर कॅरेक्टर होतं, तोच ओलावा दाखवत होतास एवढा वेळ.
हो.
छान माने, फॅन्टॅस्टिक. नंतर नंतर मी मोजायचं सोडून दिलं की तुझे किती झालेत. ओंकार मस्त, रसिका मस्त, श्याम्या मस्त, फॅन्टॅस्टिक, छान मजा आली.
Thank you team, thank you Monal.